afu आणि ganjaa लावण्याचा विचार करत असाल तर तो विचार तुमच्या मनामध्येच ठेवा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओतनं मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही afu आणि ganjaa का नाही लावायचा. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे, मागच्या आठवड्यामध्ये आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावराजा तालुक्यातील अंढेऱ्यातील शेतकऱ्यावर अफूची कारवाई झाली. ती कारवाई झाल्यानंतर संबंधित पोलिसांनी चुकीची कारवाई केली. जे व्हॅल्युएशन काढलं ते बारा कोटीचं काढलं. त्याच दिवशी इंदापूरमध्ये कारवाई झाली होती. इंदापूरमध्ये शेतकऱ्यांचं जवळपास आठ क्विंटल होतं, त्याचं व्हॅल्युएशन सत्तावीस लाख रुपये काढलं. आणि आता मला एक दोन तीन दिवसापूर्वी एक मार्चला जी झालंय, एक मार्चला बीडमधल्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी afu लावल्या प्रकरणी चार गुंठ्यामध्ये जो पकडल्या प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या मुलाचा मला फोन आला होता, तर त्यांचं चार गुंठ्यातलं व्हॅल्युएशन असं तीन चार कोटी रुपये काढलेलं आहे. तर आता याच्यामुळं काय होतं आहे, तर त्या लोकांना अटक झालेली आहे. आता अटक झाल्यानंतर काय होतंय, तर पी सी आर दिला जातो. पी सी आर म्हणजे काय, पोलीस कस्टडी रिमांड. म्हणजेच काय, आता जवळपास पाच सरासरी पाच दिवसाचा पी सी आर दिला जातो. मग हा पाच दिवसाचा पी सी आर म्हणजे काय, की जो आपला शेतकरी या व्यवस्थेनं या कायद्यानं आरोपी बनवलेला आहे. आता अफूची शेतीच आहे, परंतु ठीक आहे, तो आरोपी बनवलेला आहे. आरोपी बनवल्यानंतर पोलीस कस्टडी रिमांडमध्ये तो पोलिसाच्या अखत्यारीत असतो, पोलिसाला थेट अधिकार असतात त्याच्याकडनं गुन्ह्यासंदर्भात तपास करण्याचा. आता ते झाल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात येतं आणि पुढं न्यायालयीन कोठडी देण्यात येते, त्याला आपण एम सी आर म्हणतो, मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड, ज्याला आपण न्यायालयीन कोठडी म्हणतो. तर न्यायालयीन कोठडीमध्ये आता सध्या अंढेऱ्याचे शेतकरी आहेत. आणि न्यायालयीन कोठडी म्हणजे काय, तर त्या ठिकाणी पोलिसांना न्यायालयाची परवानगी घेऊनच त्या ठिकाणी पुढील तपास किंवा तपासासंदर्भातली विचारपूस ही त्या ठिकाणी त्या संबंधिताला शेतकऱ्याला करावी लागते किंवा आरोपीला करावी लागते. तर अशा पद्धतीचं आहे. आज आमचे संतोष भाऊ सानप असतील, त्यांचे भाऊ, आई वडील, त्यांची बहीण, हे त्यांना प्रचंड मानसिक त्रास होतो आहे. त्यांना जेवणही धकत नाहीये की आपला भाऊ जेलमध्ये काय खात असेल किंवा त्यांना काय असा गुन्हा केलाय की त्याला जामीन मिळत नाहीये. बीडचं जे प्रकरण आहे तेही सेम आहे. इंदापूरचं मला ते अटकचं त्याबद्दलचं माहीत झालं, त्यांचा माझा संपर्क होऊ शकला नाही. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आज जे शेतकऱ्यांनी afu लावली त्या अफूच्या द्वारे त्यांना रुपया तर मिळालेलाच नाहीये, परंतु त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, त्यांना अटक आहे. आणि अटक झाल्यानंतर आता पहिला पी सी आर मध्ये जर तुम्ही जामीनच करू शकत नाही, पी सी आर नंतर एम सी आर त्या ठिकाणी दिलेला आहे आणि एम सी आर दिल्यानंतर न्यायालयीन कोठडी दरम्यान सेशन कोर्टामध्ये आपण अर्ज करू शकतो वकील लावून. तो वकील लावून अर्ज केल्यानंतर सेशन कोर्टानं जर का बेल दिली तर जवळपास चाळीस पन्नास हजार रुपयामध्ये विषय निपटता होतो. चाळीस पन्नास हजार रुपये कोर्टची वकील वकील त्या ठिकाणी फी वगैरे घेतात, केस लढवतात. पण जर सेशन कोर्टानं जर जामीन दिलेला नाही तर मग त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये जावं लागतं आणि हायकोर्टामध्ये याच्या दुप्पटनं त्या ठिकाणी फी लागते. मग त्या ठिकाणी तुम्हाला ऐंशी हजार ते एक लाख रुपयाचा खर्च येऊ शकतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी याचे शेतकऱ्यांना याच्यातून काही मिळत तर नाहीच, परंतु अशा पद्धतीचा प्रचंड मानसिक त्रास, अवहेलना, बदनामी आणि कुटुंबाला प्रचंड त्रास होतो. कुटुंबातला एक व्यक्ती जरी जेलमध्ये असला तरी ते संपूर्ण कुटुंब जेलमध्ये असल्यासारखं घरी वावरत असतं. त्यांना काहीच सुचत नसतं, कुठलंच काम त्यांना सुचत नसतं. त्याच्यामुळं हे afu ganjaa लावत असताना जर तुम्ही आंदोलनात्मक करत असाल तर तशा पद्धतीचं कलेक्टरला निवेदन देऊन की आम्हाला शेती परवडत नाही आणि आफूची सुद्धा शेती आहे, गांजाची सुद्धा शेती आहे आणि ती करण्याची आम्हाला परवानगी द्यावी किंवा ती परवानगी द्यावी म्हणून आम्ही आंदोलनात्मक सत्याग्रहात्मक काहीतरी त्या ठिकाणी लावतो आहे, अशा पद्धतीचा पवित्रा जर तुम्ही घेतला तर तुमच्यावर अशा पद्धतीचे खटले भरल्या जात नाही. परंतु तुम्ही जर चार चार पाच पाच गुंठे त्या हेतून जर ते लावता आहात तर त्याच्या ठिकाणी तुम्हाला हा प्रचंड मानसिक त्रास होतो आहे. शेतकऱ्याला हा त्रास होऊ नये, कारण की आपण आता मागे एक दोन व्हिडिओ केले, अनेक लोक त्याच्या खाली कमेंट्स करतात. आपण त्याच्यामध्ये त्या रोषाच्या नादामध्ये, सरकारचा निषेध करण्याच्या नादामध्ये आपण हे करायला जातो आणि मग त्या ठिकाणी आपलेच साले गद्दार आपलेच आपल्याला पकडून देतात आणि आज आपला शेतकरी त्याच्यामध्ये जेलामध्ये त्यांचं जीवन जगतो आहे आणि त्यांना अजून जामीन मिळालेला नाहीये. आणि ही व्यवस्था गेंड्याच्या कातडीची आहे, हे आपण संतोष देशमुखच्या प्रकरणातून बघितलेलं आहे. यांना संवेदना नाही, यांच्यामध्ये नैतिकता नाही, हे काहीच कामाचे नाहीयेत. यांना भावना शून्य लोक आहेत, यांना फिलिंग नाही आहेत. हा म्हणजे खूप वाईट लोक आहेत हे. आज अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याचा सेही तुम्हाला दिसायला भेट नाही, काहीच नाही, काहीच घेणदेण नाही. विचित्र वेगवेगळ्या मुद्द्यांवरनं राजकारण पेटवायचं आणि वेळ मारून न्यायचा आणि या लोकांचं रक्त शोषायचं, हे सगळं प्रकरण या संदर्भात हे चालू आहे. हे खूप वाईट आहे. त्यामुळे afu ganjaa लावत असाल तर मी सांगितलं या कुटुंबाच्या त्रासाचा विचार करा आणि नंतरच लावा. त्या सरकार किंवा हा जो कायदा आहे तो शेतकरी विरोधी कायदे आहेत, त्याच्यामुळं शेतकऱ्याला afu जरी त्यांना लावली तरी त्याला समज देऊन सोडून देण्यात यावं, अशा पद्धतीचा कायदा असायला पाहिजे. तर त्या ठिकाणी तुम्ही इतका कठोर कायदा केला की ते शेतकऱ्याला जामीनही मिळत नाही. एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी त्या ठिकाणी त्याचा शेतमालाला भाव मिळत नाही, त्याची शेती तोट्यात जात आहे, शेती फायद्यात नाही, म्हणून तो काहीतरी afu लावतो. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावर इतकी कठोर कारवाई करता, हा कायदा चुकीचा आहे. विधानसभेमध्ये या कायद्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. परंतु पंच्याण्णव ते नव्वद टक्के शेतकरी मतदार असणारे त्या ठिकाणी धर्माची भाषा बोलायला लागतात, वेगवेगळ्या गोष्टीवरनं ते वातावरण पेटवतात आणि भरकटवतात सगळीकडं. काहीच मुद्द्याचं नाही, विकासाचं नाही, शेतीचं नाही, मातीचं नाही, संस्कृतीचं नाही, काहीच नाही. या लोकांचा मी धिक्कार करतो आणि मायबाप शेतकऱ्यांना विनंती करतो की अशा पद्धतीचं afu ganjaa लावू नका, स्वतःवर कारवाई करून घेऊ नका, नंतर कुटुंबातल्या शेतकऱ्यांना सदस्यांना प्रचंड त्रास होतो. शेती माती संस्कृतीसाठी नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.